भोसरी विधानसभेतील Talwade रुपीनगर भागातील प्रभाग क्रमांक 12मधील 7 नंबर मतदार यादी जी आहे ती वगळून प्रभाग क्रमांक 1मध्ये टाकल्याचा प्रकार जो आहे तो उघडकीस आला आहे.
तुझ्या समोर यादी आहे आमदारकीची आणि आताची सुद्धा यादी आहे, त्याच्यात चूक आहे, चूक बरोबर ठरवणार, मागं झालेलंच पुढं ओढणार, परत कशाला लोकांनी फॉर्म भरायचे.
pimpri chinchwad महानगरपालिका शाळा क्रमांक 98 Talwade गावठाण या मतदान केंद्रावरची यादी आहे, तर ती यादी जातेच कशी काय chikhaliच्या प्रभागामध्ये?
स्थानिक लोकांनी तिथं जाऊन मतदान करायचं का? बरं करायचं का? कारण काय? जे स्थानिक भूमिपुत्र आहे त्यांना इथं मतदानाचा हक्क पाहिजे ना, तिकडे जाऊन काय करायचं संबंध? हे जाणून बुजून षडयंत्र असलेलं आहे आणि ह्याचा आम्ही सगळे मिळून पूर्ण गाव हे जाहीर निषेध करतो आम्ही.
नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघतोय स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं सध्या आपल्याला पाहायला मिळून येत आहे. सध्या आपण बघतोय आरक्षण जाहीर झाल्यानंतर मतदार याद्या ज्या आहेत ते सध्या प्रतीक्षित होत्या. काल मतदार यादी जी आहे ती या ठिकाणी जाहीर झाली आणि मतदार यादी जाहीर झाल्यानंतर जे प्रभागातले माजी नगरसेवक असतील, जे इच्छुक उमेदवार असतील, त्यांनी आपापल्या प्रभागातल्या मतदार याद्या ज्या आहेत ते चाचपण्यासाठी घेतल्यानंतर प्रभाग क्रमांक 12मधील Talwade रुपीनगरमधील हा राष्ट्रवादीचा जो बालेकिल्ला समजला जातो, त्याच राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यामध्ये अशी काही घटना घडली आहे की प्रभाग क्रमांक 12मधील 7 नंबर मतदार यादी जी आहे ती संपूर्णपणे गायब असल्याचा प्रकार या ठिकाणी उघडकीस आला आहे. त्याचा निषेध म्हणून हे सगळे Talwade रुपीनगर येथील हे सगळे गावकरी जे आहेत ते भैरवनाथ मंदिरासमोर एकवटले सध्या आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. हे सगळे गावकरी आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर विधानसभा झाल्या आणि विधानसभा झाल्यानंतर या ठिकाणी भोसरी विधानसभेचे जे उमेदवार होते राष्ट्रवादीचे अजित गव्हाणे यांनी देखील आरोप केला गेला होता की मतदार यादीमध्ये घोळ झाला आहे, परंतु हेच सध्या आता हळूहळू चित्र बाहेर पडतंय का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. परंतु हे सगळे नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काका, काय सांगाल, खरं तर सध्या आता ज्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊ ठेपल्या आहेत त्याच्या तोंडावरती सध्या आता तुमची जी प्रभाग क्रमांक 12मधील जी 7 नंबरची मतदार यादी आहे ती पूर्णपणे निवडणूक आयोगाने जी आहे ती प्रभाग क्रमांक 1मध्ये टाकली आहे, कसं बघता याकडे तुम्ही?
जाणीवपूर्वक चूक झाली का नाही मला माहीत नाही, पण शासनाने जे प्रशासन आहे, निवडणूक अधिकारी प्रभागचे, आमचा आमदारकीला आमच्या वार्डामध्ये जिथं मतदान होतं तीच यादी फॉलोअप करायला पाहिजे होती ना, वेगळं करायचं काहीच कारण नव्हतं ना. मग याचा अर्थ काय, तुम्ही जाणीवपूर्वक हे करताय का, याचा विचार त्यांनी करायला पाहिजे. आणि मी या ठिकाणी निषेध नोंदवतो की प्रत्येक माणसाने कशासाठी यांना फॉर्म भरून द्यायचा. तुझ्या समोर यादी आहे आमदारकीची आणि आताची सुद्धा यादी आहे, त्याच्यात चूक आहे, चूक बरोबर ठरवणार, मागं झालेलंच पुढं ओढणार, परत कशाला लोकांनी फॉर्म भरायचे. याच्यासाठी आम्ही प्रशासनाकडं धिक्कार नोंदवण्यासाठी उद्या त्यांच्याकडे जायचं आहे.
आणि जर त्यांनी केलं नाही तर रस्ता रोको आंदोलन केलं जाईल आणि याला पूर्णपणे इथं जो निवडणूक अधिकारी आहे प्रभागमध्ये त्याची पूर्ण जबाबदारी असेल, याचा ग्रामस्थ त्यांचा निषेध करते.
अहो, हा संपूर्ण आहे ना राजकीय डाव आहे माझ्या तरी मते, आणि हा talwade गावकरी मंडळ सगळं त्याचा निषेध करते. हा संपूर्ण राजकीय डाव आहे. ह्याच्याकरता तळवडेकर कुठल्याही परिस्थितीत संयम पाहू नका आमच्या तळवडेकरांचा. कुठल्याही क्षणी आम्ही ना जर तुमच्या नाकी नऊ आणल्याशिवाय राहणार नाही, हे मी सर्वातर्फे ग्वाही देतो आज, आणि या प्रश्नाचा निषेध करतो.
खरं तर हा प्रभाग जो आहे तो राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून समजला जातोय. मग हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला जो आहे तोडण्यासाठी ही खेळी केली जाते, तर मग राष्ट्रवादीचाच बालेकिल्ला राहणार का? त्यासाठी तुम्ही सगळे गावकरी परत एकवटणार का? मग
त्याकरता गावकरी आहे ना काही करतील. आमचे चारही नगरसेवक चांगले होते आणि आहेत बी, त्याच्याकरता राष्ट्रवादी आहे ना एक भरभक्कमपणे talwade गाव संपूर्ण त्यांच्या पाठीमागं उभं राहील. सर्वांनी त्याचा आम्ही प्रशासनाचा महापालिकेचा निषेध करतो या गोष्टीचा.
म्हणजे परत पुन्हा राष्ट्रवादीचाच राहणार बालेकिल्ला,
हो हो, मी ग्वाही देतो अशी,
कुणीही तोडण्याचा प्रयत्न केला तरी.
तरी आम्ही त्याला तुटून उरून पुरू.
खरं तर हा जनतेचा आक्रोश आहे. प्रभाग क्रमांक 12 7 नंबर मतदार यादी आहे. अक्षरशः निवडणूक आयोगाने जी आहे ती इथून सर्वांची उचलून या ठिकाणी जवळजवळ 1261 मतदार आहेत. हे 1261 मतदारांची सगळीच मतदार यादी जी आहे ते प्रभाग क्रमांक 1मध्ये टाकली आहे. हे सगळे गावकरी आहेत त्या ठिकाणी आक्रमक झालेत. तुम्ही सध्या उमेदवार आहात इथले, खरं तर तुम्ही देखील या 7 नंबर यादीमध्ये तुमचंही या ठिकाणी नाव आहे, तुमचंच नाव गायब झालं आहे या ठिकाणी, कसं पाहता याकडे?
काल आपण पाहतो की महानगरपालिकेची निवडणूक आता येत्या काही दिवसामध्ये होणार आहे. कालच आपल्या महानगरपालिकेच्या प्रशासनानं प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली. ज्यावेळेस प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाली त्यावेळेस आम्ही आपल्या प्रभागाची यादी आणल्यावर हा जो प्रशासनाने गोळ घातला आहे, जर बघितलं तर आम्ही सगळ्या शाळेवाईज याद्या तपासत असताना आम्हाला लक्षात आलं की आपल्या डायरेक्ट एक मतदार यादीच गायब आहे. ज्या ठिकाणी माझं स्वतःचं देखील नाव आहे आणि आमच्या talwade गावठाण परिसरातल्या सर्व इथल्या जवळपास त्या 1261 लोकांची नावं असलेली जी यादी, आज ती यादी मला वाटते माझ्याही नाही आधीपासूनच्या जो talwade गाव ग्रामपंचायत काळ असेल किंवा त्याच्यानंतर महानगरपालिका असेल, असं कधीच झालं नाही की त्यावेळेची अशी मतदार यादी कधी गायब झाली. मग आता एवढं असताना त्याच्यावरती आपण काय पाहतो की त्याच्यावरती पत्ता काय आहे, तर त्याच्यावरती पत्ता पूर्ण असा आहे की ते जे 7 नंबरचं मतदान केंद्र आहे त्याच्यावरती लिहिलेलं आहे pimpri chinchwad महानगरपालिका शाळा क्रमांक 98 talwade गावठाण. मग जर या मतदान केंद्रावरची यादी आहे तर ती यादी जातेच कशी काय chikhaliच्या प्रभागामध्ये? जे प्रभागाची सुरुवात talwade गावठाणामधून होत असताना तिथली यादी जाते कशी? नक्कीच या ठिकाणी शंकेला या ठिकाणी पाल चुकले. मला या ठिकाणी दाखवायचे की ही जी आत्ताची यादी आहे ती जी 7 नंबरची ही आत्ताची प्रारूप यादी आहे.
जी प्रारूप यादी आहे ती बघतो आपण की हा प्रभाग क्रमांक 1 आहे आणि त्यातली यादी 7 आहे. प्रभाग क्रमांक 1 म्हणजे आत्ताचा chikhali चा प्रभाग. आणि ह्यानंतर आपण बघतोय ही जी पूर्वीची यादी आहे ती यादी आहे विधानसभेची यादी. तर विधानसभेची हीच यादी 7 नंबरची याच्यामध्ये दाखवतो का मतदान केंद्र कुठे, Talwade गावठाणच्या मनपा शाळेमध्ये, आणि ती असलेली आत्ताची यादी ह्याच्यात संपूर्ण लिहिलेलं आहे. मग ही जी मला सांगा ह्यावेळेस जर असं होत असताना ठीक आहे, काही नावं जर बाँड्रीवरची नावं इकडे तिकडे झाले तर आपण समजू शकतो, पण अखंड जर यादीच तुम्ही जर त्या ठिकाणी दुसऱ्या प्रभागात टाकता, नक्की का टाकता, कारण काय की असाच सेम 2017 साली असाच प्रसंग आमच्या Talwade गावावरती ह्या प्रभागावरती आला होता की 2017 साली देखील या ठिकाणी Talwade गावठाणचा हा पूर्ण परिसर आहे. त्यावेळेस मला वाटते 2-2,500 2200 2300 मतदान होतं. ते संपूर्ण मतदान भाग हा chikhali ला जोडला असता, कारण नसताना सगळ्या आपल्या ज्या प्रभाग करायच्या रचना आहे त्या सगळे नियम धाब्यावर बसून त्यावेळेस, पण त्यावेळेस देखील या ठिकाणी आमचे सर्व Talwade ग्रामस्थ आमच्या भैरवनाथ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने सर्वजण एकत्र या ठिकाणी आमचे ग्रामदैवत जे आहेत त्यांच्या कृपा आशीर्वाद सर्वजण एकत्र येऊन त्या ठिकाणी खूप मोठा लढा दिला होता. तो लढा देऊन रास्ता रोको करून तुम्हाला सांगतो त्यावेळेस सगळ्या लोकांनी एकत्र येऊन सगळ्या हरकती नोंदवून त्या ठिकाणी मोठा लढा देऊन त्या ठिकाणी इतिहास घडवला होता. आणि त्यावेळेस ते आमचं गाव परत जोडलं होतं. आणि आज तीच या ठिकाणी मग आता या ठिकाणी नक्कीच शंका येते की या ठिकाणी प्रशासनाला हाताशी धरून विरोधकांनी या ठिकाणी हा जो डाव आखलेला आहे की आपली संपूर्ण यादीच त्या ठिकाणी ती तिकडे chikhali ला शिफ्ट करतात. निश्चितच या ठिकाणी आम्ही Talwade ग्रामस्थ सर्व ज्येष्ठ मंडळींना, तरुण सहकाऱ्यांना, महिलांना एकत्र घेऊन या ठिकाणी त्याचा निषेध या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी आम्ही जमलेलो आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितच आत्ता आमच्या ज्येष्ठांनी सांगितलं की त्याप्रमाणे जर तुमची चूक आहे तर तुम्ही द्यायची, आम्हाला तुम्ही फॉर्म भरायला काय लावता. जसं आमच्या आता ज्येष्ठांनी सांगितलं की तात्यांनी सांगितलं की आपण सर्वांनी या ठिकाणी त्या निवडणूक विभागाच्या प्रभागाच्या कार्यालयाला जाऊन अधिकाऱ्यांना विचारून तुम्ही चूक केली तुम्ही निस्तारा, तर या ठिकाणी सगळ्यांचे आंदोलन करण्याची तयारी आहे की निश्चितच मला या ठिकाणी सांगायचे सर्व ग्रामस्थांनी एकत्रित येऊन आंदोलन करायचं असू द्या, तिथं महापालिका जे निवडणूक निर्णय विभाग आहे तिथं जायची तयारी असू द्या किंवा आंदोलन असू द्या, सर्वजण एकत्र येऊन त्याची लढा देणार आहे. आणि निश्चितच यादी भाग क्रमांक जो 7 आहे जो 1261 मतं आहे, आमच्या प्रत्येकाला संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान ज्यावेळेस तयार केलं, आधी मूलभूत अधिकार आहे की मतदान करण्याचा, तो आमचा कुणीही राहून घेऊ शकत नाही. आज आमच्या लोकांचे काय तिकडे जाऊन chikhali ला जाऊन आज 2-4 किलोमीटर जाऊन मतदान करू शकणार आहे का? आणि ह्या प्रभागातल्या लोकांना तिकडे जायचा काय संबंध आहे? हा जाणीवपूर्वक केलेला प्रशासनाने च्या हाताला धरून विरोधकांनी केला डाव आहे असं माझं ठाम मत आहे. म्हणून मी याचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतोय. सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही या ठिकाणी त्याचा निषेध करू आणि ती सगळी नावं या ठिकाणी आणल्याशिवाय आम्ही कुणीही गप्प राहणार नाही आणि ती नावं इकडं आणणारच, सर्वांना मतदान करण्याचा अधिकार हा मिळवून देणार, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
माझ्याबरोबर प्रभाग क्रमांक 12मधील उमेदवार आहेत धनंजय भालेकर. भाऊ, तुम्ही देखील या प्रभागातून निवडणूक लढवत आहे. आता सध्या ही यादी जी इथून 7 नंबरची यादी आहे, निवडणूक ते पलीकडल्या प्रभागात टाकली आहे. तुम्ही याकडे कसं पाहता आणि या सर्व संदर्भात निवडणूक अधिकाऱ्यांसोबत काय बोलणं झाले?
सकाळपासून पंकज भालेकर असताना आम्ही सर्व सहकारी निवडणूक अधिकाऱ्यांसंग चर्चा केली. न्यायालयीन प्रक्रिया असून जे प्रशासकीय प्रक्रिया त्या सर्व आम्ही 2 दिवसात पूर्ण करणार आहे. आणि जर हे करूनसुद्धा जर प्रशासनाने आमचं जी यादी क्रमांक 7 जी chikhali प्रभागामध्ये 1261 नावं त्या ठिकाणी समाविष्ट केले ती Talwadeमध्ये समाविष्ट केली नाही तर आम्ही न्यायालयीन लढा देऊ. तात्यांनी आत्ता सांगितलं की बाबा उद्या प्रशासनाची भेट घेऊन सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी उपस्थित राहतील. ही प्रशासनाची चूक आहे किंवा काही राजकीय त्याच्यामध्ये हस्तक्षेप असणं असं आम्हाला निश्चितपणे वाटतंय. प्रशासनाची चूक असताना आम्ही का त्याचा भुर्दंड घ्यायचा? आज 1261 मतदारांना या ठिकाणी वंचित ठेवण्याचं काम प्रशासन करतंय.
तरुणांच्या देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. खरं तर तुम्ही तरुण आहात, तुम्हाला देखील मतदानाचा हक्क आहे, तुम्ही देखील मतदान केलं असेल, परंतु राष्ट्रवादीच्या जो आहे तो बालेकिल्ला तोडण्यासाठी प्रशासन असेल किंवा राजकीय खेळी म्हणावी लागते, परंतु राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहण्यासाठी तुम्ही सगळे तरुण एकवटणार?
हो, आम्ही नक्कीच एकवटणार. आणि मला याच्याबद्दल असं बोलू वाटतं की ही अत्यंत मोठी घोडचूक प्रशासनाने केलेली आहे. एकीकडे सरकार मतदान वाढण्यासाठी जनजागृती करतं, पण असं ते म्हणतात आता की 1261 जी नावं त्यांनी पलीकडच्या प्रभागात टाकलेली, ते म्हणतात तुम्ही स्वतःनी ज्यांची ज्यांची गेली ते त्यांनी स्वतःनी त्याचा अर्ज भरा, आधार कार्ड द्या, सगळे डॉक्युमेंट द्या. असं केल्याने मतदानाचा टक्का हा कमी होऊ शकतो असं मला वाटतं. आणि एवढी मोठी चूक प्रशासनाने हे या ठिकाणी केलेली आहे.
खरं तर अजून तरुण आहेत, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आपण. तुम्ही देखील या ठिकाणी आहात, कसं तुम्ही पाहता? तुम्ही राष्ट्रवादीचा जो बालेकिल्ला समजला जातोय त्याच्यासाठी तुम्ही जो बालेकिल्ला समजला जातोय तोच बालेकिल्ला राहण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार?
प्रयत्न करणार, कारण 2017 साली अशीच वेळ आली होती आमच्यावरती. त्यावेळेस पूर्ण गाव एकवटलं आणि त्यावेळेस लढा दिला आणि त्यावेळेस पूर्ण गाव परत प्रभागाला जोडलं गेलं. आता तीच वेळ आलेली आहे, परंतु आता ती वेळ नसताना आत्ता फक्त त्यांनी मतदार यादी तिकडे शिफ्ट केलेली आहे, बरोबर. आता जे गावातले स्थानिक लोक आहेत त्यांचं मतदान तिकडे गेलं, आता स्थानिक लोकांनी तिथं जाऊन मतदान करायचं का? बरं करायचं का? कारण काय? जे स्थानिक भूमिपुत्र आहे त्यांना इथं मतदानाचा हक्क पाहिजे ना, तिकडे जाऊन काय करायचं संबंध? हे जाणून बुजून षडयंत्र असलेलं आहे आणि ह्याचा आम्ही सगळे मिळून पूर्ण गाव हे जाहीर निषेध करतो आम्ही.
तुम्ही उमेदवारांच्या पाठीशी उभा आहात खंबीरपणे.
निश्चितच या ठिकाणी आम्ही भाऊंच्या व सर्व गावकऱ्यांच्या पाठीशी उभे आहोत. आणि या ठिकाणी मला सांगू इच्छितो की प्रशासनाचा जाहीर निषेध मी पहिल्यांदा करतो की ही घोडचूक खूप मोठी केलेली आहे. 2017 साली पण असाच प्रयत्न झाला आणि आता इतकेच प्रयत्न करतो. निश्चितच हा प्रयत्न हाणून पाडला जाईल आणि सर्व गावकरी पंकज भाऊ वालेकर यांच्या पाठीशी उभे राहतील.
प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो. pimpri chinchwad महानगरपालिकेत 1200 नावं आज तोडल्यामुळे आम्ही ग्रामस्थाच्या वतीने आणि गावकरच्या वतीने प्रशासनाचा निषेध करतो.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका महानगरपालिकेच्या येऊ घातलेल्या निवडणुकीत Talwade प्रभागातील गावठाणातील यादी संपूर्ण chikhali गावात ट्रान्सफर केलेली असून या घटनेचा आम्ही सर्व ग्रामस्थ निषेध करतो, निवडणूक प्रशासनाचा निषेध करतो आणि याबद्दल कायदेशीर, सनदशीर किंवा आंदोलनाने आम्ही हा लढा देऊ इच्छितो. आणि हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, आहे आणि राहणारच आहे. वेळ प्रसंगी आम्ही आंदोलन करून हे पूर्ण केलेलं चुकीची कामं पुन्हा अधिकाऱ्यांशी सनदशीर मार्गाने लढून आंदोलन करून आम्ही हा कुटील डाव टाकलेला त्याबद्दल हाणून पाडणार आहोत.
लढा जिंकणार. माझ्याबरोबर इथले ज्येष्ठ आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. हो, तुम्ही वर्षानुवर्ष इलेक्शन पाहिलेत, पण अशी ही घोडचूक निवडणूक आयोगाची होऊ शकते. कशी काय निवडणूक आयोग अशा प्रकारे घोडचूक करू शकतं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
ज्यांनी जे केलं त्या अधिकाऱ्याचा पहिला मी निषेध करतो आणि जसं त्यांनी जर नाही केलं तर टोटली 12 नंबरचं इलेक्शन बंद करू आम्ही. टोटली होणार तेवढा मोर्चा आणून सगळं रस्त्याला बसू, यमुननगरपासून तर परतवड्यापर्यंत त्याचं इलेक्शनच बंद होणार, ते निवडणूक होऊनच देणार नाही.
तुमच्या
12 नंबरचे प्रभागाची.
प्रभागातले सगळेच जे नगरसेवक आहेत, चांगल्या प्रकारे कामकाज झालेले आहे, त्यांना कुठंतरी डॅमेज करायचा हा कुठं प्रयत्न
हां, कुठंतरी डॅमेज करायचा, कुठंतरी अडवणूक करायची, कुठं त्यांची प्रतिष्ठा कमी करायची, हे चालू आहे त्यांचं षडयंत्र.
अडवणूक. सध्या आपण बघतोय हा pimpri chinchwad शहरातील भोसरी विधानसभेतील Talwade रुपीनगर भागातील प्रभाग क्रमांक 12मधील 7 नंबर मतदार यादी जी आहे ती वगळून प्रभाग क्रमांक 1मध्ये टाकल्याचा प्रकार जो आहे तो उघडकीस आला आहे. त्यामुळे pimpri chinchwad शहरामध्ये देखील अशा प्रकारे काही घटना घडल्यात का असा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. परंतु ह्या मतदार याद्या बदलून या निवडणूक आयोगाला नेमकं कुणाचं भलं करायचं आहे हे सध्या आता कळत नाहीये. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, pimpri chinchwad.